अंबरनाथ पूर्व महालक्ष्मी नगर येथील श्री सोमेश्वर मंदिर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व शिवरात्री उत्सवाचे आयोजन श्री सोमेश्वर रहिवासी संघ यांनी केले. सदर सप्ताहाचे हे 25वे वर्ष असून दिनांक 24 ते 27 फेब्रुवारीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाचा शुभारंभ दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता झाला असून श्री विजय कोतेकर यांच्या हस्ते श्रींची पूजा, पत्रकार अशोक नाईक व पत्रकार गणेश गायकवाड यांच्या हस्ते दत्तपूजन, ह.भ.प. बळीराम साबे काका यांच्या हस्ते ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेचे पूजन, श्री सुरेश जाधव यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज प्रतिमेचे पूजन व ह.भ.प. हनुमंत निकम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. सदरवेळी मान्यवरांचे स्वागत अशोक भोसले यांनी केले. दैनंदिन कार्यक्रमाची सुरुवात पहाटे 4 वाजल्यापासून होत. पहाटे काकड आरती, दुपारी महिला भजन, प्रवचन संध्या, सामुदायिक हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन व रात्री 11 नंतर जागर भजनाचे आयोजन केले आहे. सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार व प्रवचनकारांमार्फत दिनांक 24 फेब्रुवारी रोजी हरिकीर्तनकार ह.भ.प. साक्षीदिदी भगत, 25 फेब्रुवारी रोजी हरिकीर्तनकार ह.भ.प. संस्कार महाराज खंडागळे, 26 फेब्रुवारी रोजी ह.भ.प. लक्ष्मण महाराज पाटील व 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता काल्याचे कीर्तन आयोजित केले आहे. काल्याचे कीर्तनकार ह.भ.प. विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या माध्यमातून बोधामृताचा उपदेश पोहोचवला जाणार आहे. तसंच दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत सर्व भाविकांसाठी कालाच्या महाप्रसादाचे आयोजन केले आहे. महाशिवरात्री उत्सवानिमित्त महायज्ञ व पूजाविधी बुधवारी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री 12:30 नंतर सुरू होणार आहे. संस्थापक कैलासवासी बिपिन कणशी व श्री प्रकाश शिर्के यांच्या प्रयत्नातून श्री सोमेश्वर मंदिर याची स्थापना झाली आहे. अखंड हरिनाम सप्ताह व महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन श्री सोमेश्वर रहिवासी संघाचे अध्यक्ष सुरेश बाळकृष्ण जाधव, उपाध्यक्ष रवींद्र रखामजी पार्टे, कार्याध्यक्ष पांडुरंग उतेकर, सेक्रेटरी अशोक भोसले, उपसेक्रेटरी ज्ञानदेव पवार, खजिनदार मिलिंद कुलकर्णी, उपखजिनदार रामदास ननावरे, सदस्य रोहिदास जाधव, विलास मोरे, कैलास आवटे, सुनील सोनावणे, भरत सकपाळ, रामचंद्र सकपाळ, बाबू सावंत, संदीप मोरे व सुनील पवार यांनी केले आहे.
मंडळातर्फे नूतन.
सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या मंडळाचे यावर्षी 25वा वर्धापन दिवस आहे. 25 वर्ष स्थापनेला झाले, आपण स्थापना करून 25 वर्ष झाले. तरी या मंदिराच्या सुरुवातीला आम्ही तिघं मित्र मिळून या मंदिराच्या स्थापना केली. पूर्वी रेतीची पिंड बनवून आम्ही त्याच्यामध्ये शिवरात्री होती. त्या वर्षी जवळजवळ 3 गोण्या भरून बेल आम्ही रात्रभर वाहिलं इथं आणि रेतीची हे करता करता आम्ही नंतर दुसरी मूर्ती आणली, पिंड आणली आणि त्यांच्या स्थापना करत छोटं मोठं मोठं करत आज भव्य आपला मंदिर झालं आहे. तरी सर्व तुमच्या सर्वांच्या रहिवासींच्या कृपेने झाले, सर्व कार्यकर्ते सर्व आम्हाला साथ दिले, त्यामुळे करता आलं. मेन म्हणजे हे सर्व झालं याचे एक मला तर आवड आहे देवाची, परंतु माझे सर्व कार्यकर्ते यांनी मला कधी कुठला कामाला अडथळा आणला नाही. जे तुम्हाला पाहिजे तसं करा आणि जसं पाहिजे तसं करा, तुम्ही आम्ही तुमच्या बरोबर आहे म्हणून मी मनमानी केली. मनमानीमध्ये माझं ह्या भव्य मंदिर झालं. माझं स्वप्न एकच होतं की आपल्या परिसरामध्ये एक मंदिर व्हावं आणि या मंदिरामध्ये एक छोटासा हॉल व्हावा, त्यामध्ये हॉलमध्ये लोकांचे गरिबांचे लग्न लागावे. ते आज माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज मंदिर भव्य झालेलं आहे, शिवाय हॉल झालेला आहे. गरिबांसाठी 10,000 फक्त आम्ही घेतो, त्यामध्ये खुर्च्या टेबल सर्व डेकोरेशन सर्व पाणी लाईट सर्व त्यामध्ये आम्ही फक्त 10,000 घेतो आणि लग्न लावून देतो. तसे ही एक इच्छा आमच्या तिघा मित्रांची होती, ती आज पूर्ण झाली. आणि सर्व माझे कार्यकर्ते यांनी मला खूप सहन केलं, कारण माझी म्हणजे शक्यता हे असते की मी स्वतःच्या मनाप्रमाणेच करतो अशी माझी हे असते, त्यामुळं त्यांनी साथ दिली म्हणून मी हे सर्व काय करू शकलो. आणि बऱ्याचशा लोकांनी देणग्या दिल्या, इकडं तिकडं हे केलं, त्यामुळे यामध्ये झालं. राजकीय लोकांनी किंवा आपल्या एरियातल्या लोकांनी, धार्मिक लोकांनी हे सर्व केलं, त्यामुळे एवढं भव्य झालं. याच्यापेक्षा हे खूप चांगलं काम केलं. आज आपण मंडळ सर्व रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता शिवरात्री झाल्यानंतर ते येणार आहे, तो मला शिवरात्रीला देतो, अजून आलं नाही, पण 4-5 दिवसात येईल. त्यानंतर आपण सर्व मिटिंग करून सर्व व्यवस्थित काम करू. तरी सर्व माझे 25 वर्ष सर्व वारकरी सर्व येतात आणि काका सर्व लोक 25 वर्ष झाले सर्व येतात, त्यामुळे मी सर्वांचे आभारी आहे. आणि यापुढे जोराने काम करू असे मी तुम्हाला सर्व. जय हिंद. नमस्कार.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.